आजचा आपला उपक्रम आहे शब्द कॅरम. यामध्ये शब्दांना उपसर्ग जोडणे हे आपण शिकणार आहोत. याकरिता आपल्याला आवश्यक साहित्य म्हणजे कॅरम बोर्ड, शब्द चिटकवलेल्या सोंगट्या, स्ट्रायकर, कॅरमच्या चार कोपऱ्यांसाठी गैर, सु, बे आणि अनु ही उपसर्ग असणारी कार्डे. या खेळाची कृती करताना प्रथम चार मुले खेळासाठी निवडावीत. वरीलप्रमाणे शब्द लिहिलेल्या सोंगट्या कॅरम बोर्डच्या मध्ये ठेवून चारही कोपऱ्यांना उपसर्ग कार्ड चिकटवावे. कॅरमसारखा खेळ घ्यावा. सोंगटी ज्या कप्प्यात जाईल तो उपसर्ग लावून अर्थपूर्ण शब्द तयार करण्यास सांगावा. शब्द तयार होत असेल तर ती सोंगटी त्या खेळाडूची होईल. उपसर्ग लावून अर्थपूर्ण शब्द तयार न झाल्यास सोंगटी पुन्हा बोर्डवर ठेवावी. अशा प्रकारे पूर्ण खेळ घ्यावा. ज्या मुलाला जास्त सोंगट्या मिळतील तो विजयी घोषित करून त्याचे टाळ्या वाजवून अभिनंदन करावे. हा खेळ जोडीने किंवा गटाने पण घेता येईल. या खेळामध्ये इतर शब्दाचा आपण वापर करू शकतो. कॅरम नसेल तर फरशीवर चौकोन आखावा. चार कोपऱ्यात गोल करावेत, त्यात उपसर्ग लिहावेत. विद्यार्थ्याचा खेळात असलेला स्ट्रायकर गोलात गेला की ती सोंगटी त्या विद्यार्थ्याची होईल. अशा प्रकारे शब्द कॅरम, भाषिक खेळ, शब्दांना उपसर्ग जोडणे हा उपक्रम आपण दप्तरमुक्त शनिवार या दिवशीसुद्धा घेऊ शकतो. धन्यवाद.